तर आपण लोकांना विचारूया की त्यांचं मत काय आहे. चला काका, तुम्हाला काय वाटतं, तालुक्यात बदल झाला पाहिजे का नाही?
अय बदल तुमचं दांडकं घेऊन या इकडे, मी सांगतो.
सांगा, काय बदल झाला पाहिजे का?
अरे बस, पाठ झाला तुझा प्रश्न. यापेक्षा तालुक्यात काय बदल झाला हे विचारलं का तू?
कारखाना झाला, मार्केट झालं. पूर्वी शेतकऱ्याच्या खात्यात बॅलन्स नव्हता, बॅलन्स येऊन व्याजासकट तो शेतकरी पैसा घेतोय. ए या पाहुण्यांना भेळ दे रे बा.
जे आहेत ते बागायत, एवढा मोठा बदल बघितला आम्ही.
पण ते विरोधक म्हणतायत की जवळच्याच लोकांचा विकास केला म्हणून.
धरण काय चार पाच लोकांसाठी बांधलंय का पाहुणं? कालवं, बंधारा, रस्ते, शाळा, हॉस्पिटल, वसतिगृह, पाणी, ज्यांना आमचं आयुष्य बदललं त्याची साथ नाही सोडणार आता. त्यामुळं साथ विकासाला, साथ नामदार दिलीप वळसे पाटलांना.
बळीराजासाठी संघर्ष करत आंबेगाव शिरूरचा चेहरा बदलला. अभिमान या मातीला, आंबेगाव शिरूर हाय साथीला.